रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar talk.
Mumbai Goa महामार्गावर कशेडी बोगद्यांच्या अलीकडे भोगाव गावच्या हद्दीत दर दिवशी वाहतूक पोलिसांकडून दुचाकी, चारचाकी आणि ट्रक आणि अवघड वाहने थांबवण्यात येऊन त्यांची तपासणी करण्यात येते. मात्र हायवे पोलिसांकडून तपासणीकरिता उभ्या करण्यात येणाऱ्या वाहनांमुळे दोन पदरी असलेल्या रस्त्याच्या पैकी एका मार्गिकाचा काही भाग येत असतो. या तपासणीमध्ये पंधरा वीस मिनिटे जात असल्यामुळे या ठिकाणी मागील वाहनांना पुढे जाण्याकरिता रस्ता अरुंद होत असल्याने वाहन चालक आणि स्थानिक वाहन चालकांकडून मोठी नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. वास्तविक कशेडी गाव हद्दीत मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक पोलीस मदत केंद्राचे कार्यालय आहे. तेथे पोलीस तपासणी न करता दूर अंतरावरील भोगाव बुद्रुक गाव हद्दीत मुंबई गोवा महामार्गावर साईड पट्टी नसलेल्या जागेवर वाहने तपासणीसाठी उभी करण्यात येत आहेत. याच ठिकाणी जवळच झालेल्या कारच्या अपघातात एक ठार आणि अनेक जायबंदी झाल्याची घटना अलीकडेच झाली आहे. त्यामुळे वाहतूक पोलिसांनी सुरक्षित जागी वाहने थांबवावीत अशी मागणी जनतेतून करण्यात येत आहे. नवनवीन बातम्या बघण्यासाठी Baban Shelar Talk Show चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा व शेअर करा.